आनंदाची व दिलासा देणारी सर्वात मोठी गुड न्यूज आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, आता कसलीही काळजी करू नका, चिंता करू नका, कारण सरकारने आता तुम्हाला मोठी भेट देण्याचा निर्णय घेतलेला असून आता सध्या स्थितीला तुम्हाला माहीतच असेल की आता मोठमोठे सण जवळ आलेले आहेत. बहिणींसाठी आता महत्त्वाचे निर्णय सरकार आता एका पाठोपाठ एक घेतच चाललेला आहे. असं वाटत देखील नव्हतं की एवढ्या लवकर सरकार लगेच आता जुलै हप्त्याची तयारी करेल व लगेच वाटपाला सुरुवात करेल. कारण आता हे सर्वात आधी पैसे वाटपाचं कारण देखील सरकारनं सांगितलंय. कारण आता रक्षाबंधन जवळ आलेलं असून रक्षाबंधन भेट लगेच जुलैचा हप्ता वाटप होताच रक्षाबंधन भेट म्हणून ऑगस्ट हप्ता हा लाडक्या बहिणींना सरकार देणार आहे. मात्र सरकारने दिलेल्या माहितीनुसार प्रत्येकाला एक काम करून ठेवायचं आहे, जेणेकरून रक्षाबंधन भेट म्हणून ऑगस्टचा हप्ता सर्वात आधी तुमच्या बँक खात्यात जमा होईल. त्यासाठी कोणतं काम करायचं ते सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा, कारण हा व्हिडिओ जे कोणी पाहत असतील त्यांच्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. अशी बातमी तुम्हाला इतर व्हिडिओमध्ये बघायला मिळा मिळणार नाहीये. त्यासाठी जे कोणी व्हिडिओ बघत आहात आता फक्त शेवटपर्यंत बघा, तुमचा नक्कीच फायदा होणार आहे. जुलैचा हप्ता तर सर्वात आधी तुम्हाला मिळेल, मात्र ऑगस्टचा हप्ता लगेच दुसरा टप्पा तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे आता काळजी करायची नाही. सरकारने काय सांगितलंय सर्व काय सांगतो. त्यापूर्वी आता चॅनलवर नवीन असाल आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. प्रत्येक जणांनी आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्यात नेमका हप्ता कधीपर्यंत मिळेल ते सांगूया. तर चला आता कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी जुलैचा हप्ता आता सुरू करण्यात येत आहे त्या जिल्ह्यांच्या याद्या सर्व काय आपण बघूयात. आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी बघू शकता स्पष्टपणे काय सांगितलं आहे. पहिला टप्पा आता सुरू होणार, एकोणीस जिल्हे व सहा बँकेत पैसे जमा केले जाणार. तीन दिवस तेरावा हप्ता हा लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता सोडण्यात येणार आहे. म्हणजे जसं वाटप सुरू होईल, आज वाटप होईल किंवा उद्या वाटप होईल, हे तीन दिवसात सरकारला आता पूर्ण करून टाकायचं आहे. तीन दिवसात पूर्णपणे तेराव्या हप्त्याचे हे पैसे मिळणार आहेत. आता तुम्ही म्हणत असाल तेरावा हप्ता तीन हजार रुपये का देत आहे, तर हो, ही एक सर्वात मोठी भेट लाडक्या बहिणींसाठी आहे. मात्र तेरावा हप्ता हा तीन हा तीन हजार रुपयांची रक्कम तुम्हाला पाहिजे असेल म्हणजे तुम्हाला आता एक हजार पाचशे ऐवजी हे तीन हजार रुपये मिळवता येणार आहेत. मात्र त्यासाठी खूप एक छोटंसं काम करायचं आहे, ते काम पूर्ण करून घ्या. एक हजार पाचशे नाही तर तीन हजार रुपये येणारा हप्ता हा जमा होईल व त्यानंतर लगेच ऑगस्टचा पण हप्ता तुम्हाला मिळून जाईल. ही एक सर्वात मोठी रक्षाबंधन भेट राज्य सरकार आता माता भगिनींना देत आहे. ही एक आनंदाची बातमी आहे. मात्र हे सर्व काही मिळवण्यासाठी फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यांचा खूप मोठा फायदा झालेला आहे. आता त्यांना जुलैचा हप्ता सर्वात आधी मिळणार आहे. पहिल्या यादीत नाव त्यांचं आलेलं आहे व आता ऑगस्टचे पैसे देखील सर्वात आधी मिळण्यासाठी पहिल्या यादीत त्यांचं नाव देखील आता सरकारने जाहीर केलेलं आहे. फक्त त्यासाठी आता तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचं पण नाव पहिल्या यादीत येण्यासाठी काय करायचं ते पण सांगणार आहे. तर चला आता कोणकोणते जिल्ह्यात की त्या ठिकाणी हप्ता वाटप हे आता सुरू केलं जाणार आहे त्या याद्या लिस्ट आता पुढील माहिती आपण बघूयात.
या ठिकाणी आलेल्या माहितीनुसार आता स्पष्टपणे जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या आहेत. आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या ठिकाणी बघू शकता पहिला टप्पा आता सुरू होणार असं इथं सांगितलं आहे. खाली काय सांगितलं, एकोणीस जिल्हे व सहा बँकेत पैसे येणार आहेत. आज शंभर टक्के एक महत्त्वाचा निर्णय सरकार जाहीर करणार आहे. शंभर टक्के तो निर्णय जाहीर होता. आता थेट पैसे वाटप पूर्णपणे आता केले जाणार आहे. यामध्ये सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे की आम्ही आता पहिला टप्पा सुरू करणार आहोत. आता हा पहिला टप्प्यातील पैसे एकोणीस जिल्ह्यामध्ये सर्वात आधी जमा होतील व सहा बँकेत सर्वात आधी हे पैसे येणार आहेत. मग यामध्ये कोणते एकोणीस जिल्हे आहेत त्यांची यादी आलेली आहे, ती नावे पुढे वाचून दाखवणार आहे. यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर सर्वात आधी हप्ता मिळेल व सहा बँकांची लिस्ट जाहीर झालेली आहे. या सहा बँकापैकी कोणत्याही एका बँकेत तुम्ही जर तुमचं खातं ओपन केलेलं असेल तर कोणत्याही क्षणी हप्ता जमा झाल्याचा मेसेज तुम्हाला मिळणार आहे. मात्र त्या सहा बँकांची नावे, एकोणीस जिल्हे कोणते आहेत त्यांची लिस्ट व नावे आता आपण बघणारच आहोत. त्यासाठी फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. तर पुढे सरकारने काय महत्त्वाची माहिती व खुशखबर दिलेली आहे ती एकदा तुम्हाला सविस्तर आता सांगतो. या ठिकाणी लक्ष देऊन बघा. आता थोडासाही व्हिडिओ कट करू नका, फक्त आता व्हिडिओकडे लक्ष राहू द्या. थोडंसं तुमचं काम बाजूला ठेवून आता फक्त राहिलेला तीन ते चार मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे व सर्व काय माहिती एकाच व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजणार आहे. इतर दुसरे व्हिडिओ कोणतेही बघण्याची गरज पडणार नाहीये. या ठिकाणी बघू शकता आता सरकारने केली मोठी घोषणा, आता एक दिवस पण उशीर होणार नाहीये. आता हप्ता लवकर तुमच्या बँक खात्यात जमा होईल, कारण सरकारने आता एकदा सांगून टाकलं आहे, तुम्ही काळजी करू नका. कारण आता लाडक्या बहिणी काय करत होत्या, आज हप्ता येणार की उद्या हप्ता येणार, त्यांना पण समजत नव्हतं. काही बातम्या पण अशा येत होत्या की आज हप्ता यायला आहे, आता हप्ता यायला आहे, पण त्यामध्ये लाडक्या बहिणींचा संभ्रम निर्माण झालेला होता. मात्र त्यासाठीच आपण एकदम खरोखर अशी अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहेत. या माध्यमातून तुम्हाला सर्व काही व्यवस्थितपणे समजणार आहे. कारण आपलं असं चॅनल आहे की जी काय माहिती असते, जी काय अपडेट येत असते ती आपण सर्वात आधी पोहोचवत असतो व एकदम खरोखर अशी माहिती देत असतो. असं नसतं की लगेच आता हप्ता आता जमा व्हायला आहे, बँक खात्यात पैसे पण जमा झाले, असं आपण डायरेक्ट सांगत नाहीये, हे देखील लक्षात घ्या. मात्र नेमकं सरकारकडून काय आलेलं आहे, सरकारची काय माहिती आहे, आता ते आपण बघत आहोत. तर चला आता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होत आहेत, आता जिल्ह्यांची यादी आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी हप्ता येण्याची माहिती आहे, आता ती आपण बघणार आहोत. यामध्ये फक्त लक्ष देऊन तुम्हाला हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला आता जिल्ह्यांची यादी दाखवतो. यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुमची चिंताच मिटली, तुम्ही काळजीच करत बसू नका, कारण कोणत्या क्षणी हप्ता हा शंभर टक्के तुम्हाला जमा होणार आहे. मात्र आता मी ज्या जिल्ह्यांची नावे सांगेल, आता जिल्ह्यांची यादी बघत आहोत, आता फक्त लक्ष देऊन तुम्ही व्हिडिओ बघा. तर या ठिकाणी बघू शकता आता पहिला जिल्हा कोणता आहे, दुसरा जिल्हा कोणता आहे, तिसरा जिल्हा कोणता आहे जाहीर झालेला आहे. प्रत्येक विभागातील जिल्ह्यांची नावे आहेत. तर चला या ठिकाणी आता पहिला जिल्हा कोणता आहे ते आपण बघूयात.
तर या ठिकाणी बघू शकता आलेल्या माहितीनुसार आता पहिला जिल्हा या ठिकाणी जाहीर झालेला आहे तो म्हणजे ठाणे जिल्हा. आता ठाणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो या ठिकाणी एक हजार पाचशे जमा होत आहेत. मात्र ठाणे जिल्ह्यातील माता भगिनींना सांगू इच्छितो की तुमचं नाव पहिल्या यादीमध्ये जर आलं तर तुम्हाला किती एक हजार पाचशे नाही तर तीन हजार रुपये अशी रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा झाल्याचा मेसेज येणार आहे. आदिती ताई तटकरे यांनी एक ट्विट करून माहिती दिलेली आहे. ती अर्ध्या तासापूर्वीच त्यांनी एक माहिती सांगितली आहे. त्यांनी एक महत्त्वाची अपडेट आता ट्विटरवरती सांगितली आहे. ती काय माहिती आहे पुढे बघणार आहोत, कारण ती माहिती खूप उपयुक्त आहे. त्यांनी एक सांगितलं आहे जर ही छोटीशी चूक तुमच्याकडून घडली तर तुमचा हप्ता बंद देखील होऊ शकतो व सर्वात आधी हप्ता मिळवण्यासाठी कोणतं काम करायचं त्यांनी ते पण सांगितलं आहे. त्यामुळे व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. त्यांनी काय माहिती दिली ती बघणं खूप गरजेचं आहे, कारण त्यांच्याकडूनच सर्व काय हप्त्याची अंमलबजावणी होते. हप्ता जसा वाटप सुरू करायचा आहे तसे त्यांच्याकडून देखील आदेश मिळतच असतात, कारण त्यांचा देखील यामध्ये खूप मोठा भाग आहे. हे देखील सर्व महिलांना लक्षात घ्या. आता चला कोणत्या जिल्ह्यात हप्ता येत आहे यामध्ये बघा ठाणे जिल्ह्याचा समावेश असून ठाणे जिल्ह्याचं पहिल्या यादीमध्ये नाव आलेलं आहे. पहिल्या यादीत नाव आता ठाणे जिल्ह्याचं आलं असून कोणत्या क्षणी हप्ता मिळणार आहे व ज्या लाडक्या बहिणीचं नाव पहिल्या यादीमध्ये सरकार घेईल अशा माता भगिनींना हप्ता किती रुपये, एक हजार पाचशे नाही तर तीन हजार रुपये मिळणार आहे, जास्त हप्ता मिळणार आहे. तुम्ही म्हणत असाल तीन हजार हप्ता कसं काय मिळणार आहे, होय तीन हजार मिळणार आहे, मात्र त्यासाठी पहिल्या यादीत नाव येणं गरजेचं राहतं. तुमचं पण नाव पहिल्या यादीत आलं तर तुम्हाला पण मिळून जाईल. मग आता तुम्ही म्हणाल पहिल्या यादीत नाव येण्यासाठी कोणते नेमकी कामं करावं लागतात जेणेकरून आमचं पहिल्या यादीमध्ये नाव येईल व आम्हाला तीन हजार रुपये मिळतील. मग तेच या व्हिडिओमध्ये आता पुढे आपण बघतच जाणार आहोत. आता काळजीपूर्वक जे कोणी लक्ष देऊन व्हिडिओ बघतील त्यांचा नक्कीच फायदा होईल. तर बघू शकता आता ठाणे जिल्ह्यात एवढी रक्कम वाटप होत आहे, कोणत्या क्षणी हप्ता जमा होईल. एवढंच नव्हे तर गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये हे ठाणे जिल्ह्यातील सर्व माता भगिनींच्या बँक खात्यामध्ये आता येणारच आहेत. हे देखील सर्व लाडक्या बहिणींनी लक्षात घ्यावं, ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी लाडक्या बहिणींसाठी आहे. तर चला आता पुढचे जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार पुढील क्रमांकाच्या जिल्ह्यांची यादी देखील आता जाहीर झालेली आहे. या ठिकाणी थेट पैसे वाटपाची अंमलबजावणी सरकारने केलेली आहे. आता एकही जिल्हा सुटणार नाहीये, एकही माता भगिनी कोणतीही बहीण वंचित राहणार नाहीये, त्यांच्या बँक खात्यात हप्ता जमाच होणार आहे. त्यामुळे कसली तुम्ही काळजी करू नका, चिंता कसलीही करत बसू नका. तुमच्यासाठी तुमचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, तसेच अजित दादा साहेब असतील, यांनी मोठा आता निर्णय घेतलेला आहे. यांच्याकडून आता तुमच्या बँक खात्यात पैसे येणार आहे. तो आदितीताई तटकरे यांच्याकडून देखील महत्त्वाकांक्षी अशी खुशखबर तुमच्यासाठी त्यांनी आता जाहीर केलेली आहे. तर चला अजून आता कोणत्या जिल्ह्यात हप्ता जमा होत आहे पुढील जिल्ह्यांची यादी आपण बघूयात. या ठिकाणी बघू शकता आता हप्ता वाटप होणारा पुढील क्रमांकाचा जिल्हा देखील जाहीर झालेला आहे. पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे आता उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्हा. आता जळगावकरांनो तुमची प्रतीक्षा संपली आहे, तुम्ही पण काळजी करू नका, कारण जळगाव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आता पैसे वाटप हे केले जाणार आहेत. जळगाव या ठिकाणी थेट पैसे वाटप आता पूर्णपणे होणार आहे. यामध्ये जर विचार केला तर आता कसलीही काळजी करण्याचं कारण नाहीये व कसलीही चिंता करण्याचं कारण तुम्हाला पडणार नाहीये, कारण थेट हप्त्याची रक्कम आता पूर्णपणे तुमच्या बँक खात्यात वाटप होईल. तुम्हाला आता एक हप्ता नाही तर दोन हप्ते मिळणार आहेत, कारण आता जसा जुलैचा हप्ता पूर्णपणे वाटप होईल तसेच तुम्हाला जे आहे ती ऑगस्टची हप्ता म्हणजे रक्षाबंधनाची जी भेट आहे ती लगेच तुम्हाला देण्यात येणार आहे. मात्र त्यासाठी सर्व बहिणींना एक काम करावं लागेल, ते काम जर तुम्ही पूर्णपणे केलं तर तुमच्या बँक खात्यात हप्ता वाटपाचा निर्णय जे आहे ते जसा होईल तसं तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होतील. त्यामुळे कसली काळजी करू नका, चिंता करू नका, लक्ष देऊन राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून रक्षाबंधन भेट देखील तुमच्या बँक खात्यात जमा होईल व जुलैचा हप्ता तर सर्वात आधी तुम्हाला मिळणारच आहे. तर बघू शकता आता जळगाव जिल्ह्यात ही पहिल्या टप्प्याचे पैसे पूर्णपणे आता वाटप होणार आहे. त्यामुळे जळगाव जिल्ह्यातील महिलांना आता काळजी करण्याचं काही कारण नाहीये. तुमच्यासाठी तुमचे लाडके भाऊ आता जे आहे ते मोठे निर्णय घेत चाललेले आहेत, त्यामुळे तुम्हाला नक्कीच चांगला दिलासा हा मिळू शकतो. तर चला आता पुढच्या जिल्ह्यांची यादी बघूयात व अजून सरकारने काय माहिती दिलेली आहे, गॅस सिलेंडरचे पैसे मिळवण्यासाठी कोणतं काम करायचं आहे, सर्व काय आता तुम्हाला राहिलेल्या व्हिडिओमध्ये सांगून टाकतो. तर या ठिकाणी बघू शकता आता काय माहिती आलेली आहे. आता कसलीही काळजी करू नका, आता लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. या ठिकाणी बघू शकता आता गॅस सिलेंडरचा देखील हप्ता तुमच्या बँक खात्यात येणार आहे. मात्र आता सर्वात आधी आपल्याला बघायचं आहे की तीन दिवस तेरावा हप्ता जो पूर्णपणे आता वाटप केला जाणार आहे, यामध्ये माता भगिनींना काहींना एक हजार पाचशे नाही तर त्यांच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये हे जमा केले जाणार आहेत. तीन हजार रुपयांची रक्कम आता तुमच्या बँक खात्यात ही वर्ग केली जाणार आहे. त्यामुळे काळजी करू नका, आता शंभर टक्के हप्ता येत आहे. यामध्ये आता पुढचे कोणते जिल्हे आहेत ते आपण बघतच आहोत. सरकारने आता एक काम करा म्हणून सांगितलं आहे, आता एवढं काम तुम्ही करून घ्या जेणेकरून तीन हजार रुपये अशी जास्त रक्कम तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून जमा होईल. तर चला ते कोणतं काम आहे ते पण तुम्हाला लगेच सांगून टाकतो. त्यानंतर आता कोणत्या जिल्ह्यात हप्ता वाटप सुरू होत आहे व ऑगस्टचा हप्ता देखील या हप्त्यासोबतच मिळणार की नाही ते देखील तुम्हाला आता सांगणार आहे. तर चला बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार आदितीताई तटकरे यांनी एक महत्त्वाची खुशखबर दिलेली आहे. त्यांनी स्पष्टपणे जाहीर सांगितलं आहे की आतापर्यंत आम्ही पडताळणी करत होतो, आतापर्यंत जी पडताळणी केली जे कोणी अपात्र होते म्हणजे जे पात्र नसतानाही लाभ घेत होते अशांचा लाभ आम्ही आता कायमचा बंद केलेला आहे, त्यांना पैसे मिळणार नाहीत व आता काही काही जणांवर आता कारवाई होणार आहे. होय, आता कारवाई थेट होणार असून आता त्यांच्यावरती कडक कारवाई सरकार करणार आहे, कारण त्यांनी लाडकी बहीण योजनेमध्ये मोठी चूक केलेली आहे. तुम्ही पण लक्ष घ्या, लक्षात घ्या, कारण तुमच्याकडून जर ही चूक झाली असेल तर तुमच्यावर देखील थेट कारवाई होऊ शकते, तुमचे पैसे पूर्णपणे वसूल होऊ शकतात. यामध्ये इकडे बघा आता कारवाई करण्यामागचं सरकारचं काय कारण आहे ते एक सांगतो, कारण ही महत्त्वाची अपडेट आहे, असं तसं तुम्ही समजू नका, ही एक महत्त्वाची अपडेट आहे, लक्षात घ्या. तुम्ही म्हणाल आम्ही तर काहीच केले नाही, आम्हाला आता हप्त्याचा लाभ मिळतोय, मात्र जर तुमच्याकडे काही तशा वस्तू असेल किंवा तुम्ही जर ही चूक केली असेल तर तुमच्यावर सरकार थेट कारवाई करणार आहे, कारण तुम्ही हे पैसे जे घेत असतात ते पैसे देखील तुमचे सरकार परत घेऊ शकतं. याचं कारण काय ते एकदा सांगतो. तर या ठिकाणी बघा, कालच अजितदादांनी व चंद्रशेखर बावनकुळेंनी काय सांगितलं, काही जण असा लाभ घेत आहेत की त्यांचा लाभ आता बंद तर होईल, त्यांचे पैसे वसूल केले जातील व त्यांच्यावर कायदेशीर थेट कारवाई आता आम्ही करणार आहोत, असं थेट कोणी सांगितलं तर राज्याच्या अर्थमंत्र्यांनी सांगितलं. काय चूक झालेली होती तर काही जण काय करत आहेत, पुरुषच आहेत पण ते लाडकी बहीण योजनेमध्ये फॉर्म भरून महिला आपल्याला समजून ते स्वतः लाभ घेत आहेत, म्हणजे ते थेट त्यांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळवत आहेत. म्हणजे जो लाडकी बहिणीसाठी योजना आहे ती लाडके भाऊ पण पैसे घेत असल्याचं चित्र दिसून आलेलं आहे. त्यामुळे जे कोणते भाऊ आहेत, जे कोणते लाडके भाऊ आहेत त्यांचा हप्ता तर बंद होईल, त्यांचे पैसे वसूल केले जातील, मात्र त्यांच्यावर सरकार आता कठोर अशी कारवाई करणार आहे, मोठं पाऊल सरकार आता उचलणार आहे. त्यामुळे तुम्ही तर चूक करत नाहीत ना, तुमच्या आसपास कोणी अशी चूक तर करत नाही ना, मग त्याला आत्ताच सांगा, आत्ताच सावध करा, आता लवकरात लवकर त्या योजनेतून बाहेर पड, असं कर, त्याला स्पष्टपणे सांगा व त्यांचा देखील थोडाफार फायदा होईल, कारण असा गैरप्रकार चालणार नाही असं सरकारने सांगितलं आहे. त्यामुळे जर कोणी गैरप्रकार करत असेल तर त्याला तेथेच थांबवा, तुमच्या आसपासचा असेल कोण असेल तर लगेच सांगू शकता. तर चला आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता आता पुढचे कोणत्या जिल्ह्यात की त्या ठिकाणी जमा केला जाणार आहे, आता उर्वरित जिल्ह्यांच्या याद्या आपण बघूयात. तर या ठिकाणी बघा, आता सरकारने स्पष्टपणे आता माहिती दिलेली आहे. आता लवकरच हप्ता तर वाटप होत आहे. आता सध्या स्थितीला आलेल्या माहितीनुसार थेट पैसे हे जमा होणार आहेत, कसली काळजी करू नका या ठिकाणी सरकारने सांगितलं आहे. इकडे तुम्हाला एकनाथ शिंदे साहेबांचा फोटो दिसत असेल, त्यांच्या हातामध्ये एक माईक बघायला मिळत आहे, एक स्टेजवरती आहे, त्यांनी एक मोठं आता वक्तव्य केलेलं आहे. त्यांनी एक सर्वात मोठी खुशखबर माता भगिनींसाठी आता दिलेली आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार एक खुशखबर आहे, ती तर पुढे बघूयात. यामध्ये बघू शकता आता सांगितलं आहे की या जिल्ह्यामध्ये आता पैसे वाटपाला सुरुवात होणार आहे. आता थेट पैसे हे जमा होणार असून कसलीही काळजी करू नका असं सांगितलं आहे. चिंता करायची नाहीये, आता रक्षाबंधन भेट तुम्हाला मिळणारच आहे, म्हणजे डबल हप्त्याचे पैसे हे तुमच्या बँक खात्यामध्ये आम्ही देत आहोत असं सरकारला स्पष्टपणे सांगायचं आहे. म्हणजे डबल हप्ता म्हणजे कसं, जूनचे एक जुलैचे एक हजार पाचशे रुपये व ऑगस्टचे एक हजार पाचशे रुपये असे डबल हप्ते, म्हणजे ऑगस्टचा पुन्हा एकदा डबल हप्ता सरकारच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यात सर येणार आहे. म्हणजे एक हजार पाचशे नाही तर काही बहिणींना तीन हजार रुपये देखील मिळू शकतात. मग सरकारने दिलेल्या माहितीनुसार त्यासाठी सर्वात आधी एक काम करून घ्यायचं आहे. जसा हप्ता वाटप सुरू होईल, जसा ऑगस्टचा पण हप्ता मिळेल, जुलैचा हप्ता मिळेल, तो तुमच्या बँक खात्यात सर्वात आधी कोणत्या क्षणी जमा होईल, त्यासाठी जे काम करायचं आहे ते आता तुम्हाला सांगतो. इथून पुढे लक्ष देऊन राहिलेला व्हिडिओ आता बघा. या ठिकाणी बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार आता सरकारच्या माध्यमातून सर्वात मोठा निर्णय घेतलेला आहे. सर्वात मोठी खुशखबरी तुमच्यासाठी आलेली आहे. आता रक्षाबंधन असल्यामुळे गॅस सिलेंडरचा हप्ता देखील सर्वांना मिळणारच आहे. आता गॅस सिलेंडरचा हप्ता देत आहे. आता हा मौका तुम्ही चुकू नका. ही तुमच्यासाठी आता जी माहिती आलेली आहे, ही जी तुम्हाला लाभ भेटत आहे याचा फायदा घेण्याचा प्रयत्न करा, कारण लाभ मिळत असून काही जण फायदा घेत नाहीत, त्याच्याकडे लक्ष देत नाहीत. बऱ्याच जणांनी गॅस सिलेंडरच्या हप्त्याकडे लक्ष दिलं नाही, त्यांना हप्ते मिळाले नव्हते. मात्र आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, ती कामे पूर्ण केली व आता त्यांना गॅस सिलेंडरचे देखील हप्ते मिळत आहेत. त्यासाठी कोणतं काम करायचं आहे तर तुम्हाला डायरेक्ट सेवा केंद्रात जायचं आहे. त्या ठिकाणी सर्व विचारपूस करून तुम्ही सर्व काय फॉर्म वगैरे घेऊन त्या ठिकाणी पूर्ण काम करू शकता. कारण मागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं आहे त्यासाठी काय करायचं आहे, काय काम नाही करायचं, आपण रोजची रोज सांगत असतो. त्यामुळे आज काय जास्त सांगणार नाही, आज महत्त्वाचे विषय आपण दुसरेच बघत आहोत. तर इकडे बघू शकता आता दोन्ही हप्ते लवकरात लवकर मिळवायचे असतील तर सरकारनं सांगितलं आहे की प्रत्येक लाडक्या बहिणीने एक काम करून ठेवा, त्यांचं नाव आम्ही पहिल्या आधी तर घेऊ व त्यांना सर्वात आधी जास्त रक्कम पण आम्ही देणारच आहोत. त्यासाठी आता जे काम करायचं आहे ते सरकारने आता पूर्णपणे जाहीर केलेलं आहे. यामध्ये आता पहिलं काम कोणतं आहे तर इकडे बघा, ई के वाय सी करून ठेवा, ई के वाय सी करून ठेवा जेणेकरून हप्ता वाटप होईल तसे पैसे येतील. दुसरं काम आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करा जेणेकरून पहिल्या यादीत नाव येईल व तुम्ही जर तीन हजार रुपयांसाठी पात्र ठरलात तर तुम्हाला तीन हजार रुपये मिळेल. कारण तीन हजार रुपये ज्यांना जूनचा हप्ता मिळाला नाही अशा लाडक्या बहिणींना जुलैच्या हप्त्यासोबत अजून जुलै जूनचे पैसे मिळणार आहेत. असे टोटल तीन हजार रुपये मिळतील. मग तुम्हाला जूनचा मिळाला नसेल तर जूनचा पण मिळून जाईल. त्यासाठी फक्त एवढं काम करून घ्यायचं आहे, कसली काळजी करत बसण्याचं कारण नाही आहे, चिंता करत बसण्याचं कारण नाही आहे. तर रोजची रोज अपडेट या चॅनलवरती बघायला मिळतील. त्यासाठी आता चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.